वादग्रस्त IAS अधिकारी pooja khedkar यांच्या महाप्रतापानंतर त्यांच्या आईचा देखील एक महाप्रताप समोर आलेला आहे. पुणे परिसरातील शेजारच्यांची जमीन बळकवण्याचा प्रयत्न केला असल्याचा सगळा प्रकार उघड झालेला आहे. pooja khedkar यांच्या आई मनोरमा खेडकर यांनी पुणे परिसरातील शेतकऱ्यांना त्रास दिला असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय आणि ज्यामध्ये मनोरमा खेडकर हातामध्ये बंदूक घेऊन पुणे परिसरातील शेतकऱ्यांना दमदाटी करत असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसून येतंय, ऐकायला मिळतंय. जे काही प्रकरण आहे ते कोर्टामध्ये सुरू आहे, आपण कोर्टामधून येऊ असा विनंती जी आहे ते तो शेतकरी करत होता. दुसरीकडं मात्र मनोरमा खेडकर ऐकायला तयार नव्हत्या. कोर्टाचे कागद मला आणून दाखवा तर नंतर बघू, मी कोणालाही भीत नाही, अशा प्रकारचा दम मनोरमा खेडकर यांनी त्या शेतकऱ्यांना दिलाय. दहशत घातली आहे. सोबत महिला बाउन्सर, पुरुष बाउन्सर घेऊन शेतकऱ्यांना मनोरमा खेडकर यांनी दमदाटी केली असल्याचं या व्हिडिओमधून दिसून येत आहे. काय नेमका प्रकार आहे येणाऱ्या काळामध्ये पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
माझ्या नावावर आहे आणि आहो जाऊ बोलायचं, अरे तुरेवर नाही यायचं. जागा माझी, जागा माझी.
जागा माझी आहे, मी मूळ मालक आहे मी.
मी पण जागा, माझी पण जागा आहे.
मी मूळ मालक आहे.
असेल मूळ मालक, कागद 7/12 माझ्यावर आहे.
मग कोर्टाचं आणून दाखवा.
7/12 माझ्या नावावर आहे. कोर्टाचं होईल मग, कोर्टाचं मला आणून दाखवायचं, मला आणून दाखवायचं कोर्टाचा, मला अगोदर कोर्टाचं आणून दाखवायचं.
कोर्टाचं आणा, आणि मग हे करा. घे रे सगळं ते.
हा, कसं काय घ्यायचं बघतो. घ्या घ्या सगळं घ्या, मी पण नाही घाबरत आहे. कोर्टाचं आणून द्यायचं, कोर्टाचं आणून द्यायचं मला पण की तुम्हाला नाही म्हणून सांगितलं.
ठीक आहे. काय कोर्टाने? मी कोर्टात गेलेलो आहे.
मी पण गेलेले कोर्टात.
हा.
जेव्हा कोर्टात निकाल येईल ना, तेव्हा मग नाही नाही, मी येणार.
हा, मग तोपर्यंत यायचं नाही.
काय व्हायचं ते होऊ दे, मी येणार.
बरं, होऊ दे.
हा, होऊन जाऊ दे, मी पण येणार, मी करणार जोपर्यंत मला कोणी सांगत नाही.
मॅडम, आपलं कायदेशीर चालू आहे मॅडम, ऐका.
असू द्या, तुम्ही पण हे बघा, कायदेशीर मला कायद्याने सांगितलेलं, कायद्याने मला सांगितलेलं नाही की तुम्ही करू नका म्हणून.
मॅडम, तुम्ही आम्हाला का त्रास देताय? आपण ऐका, आपण कायदेशीर करतोय ना मॅडम.
कायद्याने मला नाही नाही, कायदेशीर मला सांगितलेलं नाही आहोत तुम्ही.
मॅडम, आपण सुशिक्षित लोक आहोत.
ए आमदारच्या
हा.
असू द्या, जाऊ द्या, असू द्या.
मॅडमला आहे ना कार्ड हा राहू दे, राहू दे, राहू दे.
नाही नाही, काढू द्या, काय फरक पडत, काय फरक पडत? तुम्ही पण काढा तर काढा, तुम्ही पण काढा.
काढ.
हा हा, असू द्या, कोर्टात केस चालू, कोर्टाने मला ऑर्डर दिलेली नाही
कोर्टात केस चालू असताना
तोंड दाखव ना मित्रा, तोंड दाखव ना तुझं मला.
तुम्ही करू नका म्हणून. कोर्टाने मला ऑर्डर दिलेली नाही करू नका म्हणून.
हा, तुझं तोंड तर दाखव.
कोर्टाने सांगितलेलं आहे तुम्ही करा. तुम्हाला जर सांगितलं असलं तर मला दाखवा कागद की करू नका म्हणून, की मग मी बघते की कागद जमीन करू नका म्हणून.
काय करू नका. आणि ते ते घर कुणा
जमीन करू नका म्हणून तुम्हाला सांगितलं का? जर लिटिगेशन आहे तर तुम्हाला पण सारखं आहे बघ, कायदा सगळ्याला सारखा.
कोर्ट फायनल निर्णयावर अवलंबून येते.
नाही नाही, कायदा सगळ्याला सारखा,
फायनल
मॅडम.
कायदा सगळ्याला सारखा, कायदा सगळ्याला सारखा.
फायनल फायनल ते
मला माहीत नाही, कायदा सगळ्याला सारखा, गरीब असो श्रीमंत असो, फायनल निर्णय असे.
फायनल निर्णयावर अवलंबून आहे ते.
पण मालक मी आहे ना सातबारावर, जोपर्यंत मी सातबारावर मालक आहे तोपर्यंत.
हा, कुठले ते कोर्ट ठरवणार आहे.
पण माझं सातबारावर आहे ना, आता नाव आहे का एक जे एकावर नाव नाही.
मूळ मालक मी आहे, मूळ मालक. हा, पुढं नाव ना बघ ना सातबारा.
तू चल, अरे जोर बोलायचं नाही, अरे तुला बोलायचं नाही, नीट बोलायचं, नीट बोलायचं, अरे तुला बोलायचं नाही.
मग अरे तुरे बोला नाही म्हणजे मग मग नीट नीट सांगायचं.
कोर्ट लावलं का नाही?
माझा सातबारा आहे.